इति पीसो भगवा अरह सम्मा लोकति सत्सानं बुद्धो भगवापि बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि स्वर्खातो भगवता धम्मो सन्दिग्धिको अकालिको यैः पसिको कूपनायिको पचतं वेदित गोविन्दो हि ते गं जीवितपर्यन्तं शरदं गच्छामि शावकसङ्गो स्वामीचिपन्न भगवतो सावकसङ्गो यदिदं चकारि पुरुषयुगानि अर्थपुरुष पुगला एष भगवतो सावकसङ्गो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजली करणीयो अनुत्तरं पुण्यं वेतं लोकसाथी संगं जीवित पर्यंतं करणं गच्छामि समंता चक्कवाले सु अत्रागचंतु देवता सद्धमं मुनिराजसं सुनंतु सद्गमोक्षदं दम्मसवनतालु अयं बदंता वनकालोऽयं वदन्ता कलितं दंह सवनकालोऽयं वदन्ता एतन्ता सन्त चेत्तातिशतं लोकन्तरे वानगहना व्यावटा सब्दकालम् एते अयं तु देवा चो ु चक्रवालेषु यत्का देवार्थब्रह्मणो यङ्गं मेहि कतिसाधका सभ्येत समग्राशासने लता पमादरहिता हन्तो आरक्षा सुविशेषतो सासनसा

ते सचेन सेलेन कंति मित्ता मलेन च ते विक्वान रक्षन्तो आरोग्ये न सुखे न ताते सभीतियो विवचन्तो सबरो गोविनासतो मात्रात्वंतरायो सुखीति भिवादनशीले स निचं वदापचायिनो आयुवन्नो सुखं बलं भवतु सर्वमङ्गलं गर्कन्तु सभदेवतानुभवेन सदा सुद्धि भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं गर्कन्तु सभदेवता सर्वधर्मानुभवेन सदा सुद्धि भवन्तु ते

नमो बुद्धाय जे भीम सर्वप्रथम देव आणि मनुष्यचे शास्ता महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच विश्ववंदनीय परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व पवित्राचा पूजनीय संघ माझे गुरुवर्य माझे उपाध्याय आणि माझे कल्याण मित्र या सर्वांना प्रथम माझं त्रिवार वंदन तर आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोविंद वाकळे सहपरिवार यांनी तीन गुप्तपुत्रास आमंत्रित करून आजच्या या मंगल प्रसंगी कुशल कर्म करायचं योजिलेलं आहे भगवंताच्या प्रतिमाची स्थापना आजच्या या मंगलदिनी करायचं योजिलं होतं आणि त्याच निमित्त त्यांना तीन बुद्धपुत्र तसेच लाभलेले आहे पूजनीय भिक्कू संगप्रियजी आपल्याला लाभलेले आहेत थोडंसं एक दोन पाच मिनटं धम्मदिसना होईल बंतीजी आपल्यालाही धम्मदिसना देऊन उपकृत करतील त्यापूर्वी फक्त महामंगल सुद्धातील एक दोन चार मंगल सांगायचा प्रयत्न करतो आणि माझी धम्मदेशना थोडक्यात संपवतो थो। त्यानंतर आपल्याला मोठ्या बंथी जी, जी थोड्या वेळ धम्मदेशना श्रवण करायची आहे आणि ते आपल्याला उपकृत करतील तर सर्वांनी लक्ष द्यायचं आहे की तथागतांनी आपल्याला देव आणि मनुष्याच्या कल्याणासाठी जो धम्म शिकवला धम्म सांगितला तो त्रिपिटकामध्ये सामावलेला आहे सुप्तपीठक विनय पिठक आणि अभिधम्म पिठक मग या सुप्तपीठामध्ये का बरेचसे ग्रंथ आहे जसे पाच निकाय आहेत मज्जिम निकाय मूतर निकाय निकाय संयुक्तिकाय निकाय या पुत निकायामध्ये दोन नंबरचं धम्मपद पाच नंबरच अठरा नंबरचं मिलिन प्रश्न असे वेगवेगळे ग्रंथ आपल्याला ऐकायला मिळतात वाचायला मिळतात त्यातले एक सुप्त निपात म्हणून आहे जो ग्रंथ त्यामध्ये महामंगल सुप्ताचा उल्लेख आलेला आहे बघा की भगवंतांनी महामंगल सुद्ध जे आपण मंगल समय घेत असतो की अडोतीस मंगलाचा उल्लेख त्यामध्ये आहे आणि भगवंता म्हणजे असा उल्लेख आहे की एके समय भगवंत श्रावस्तीच्या विहारात विहारत असताना एक देवता भगवंता समोर प्रकट झाले आणि त्यांनी उत्तम मंगल कशात आहे हे भगवंताला विचारले तेव्हा भगवंतांनी त्याची विनंती स्वीकार अडोतीस मंगल सांगितले की देव आणि मनुष्याच्या कल्याणासाठी अडोतीस मंगल जर आपण पालन केले तर देवांचं कल्याण आणि आपलं कल्याण होऊ शकते आणि ते उत्तम मंगल असे मंगल सांगितलं की असे पालन म्हणजेच काय तर मूर्खांची संगती टाळणे मूर्खांची संगती न करणे आता मूर्ख कोणाला समजावं तर सोप्या भाषेत आपण समजून घेतलं पाहिजे की जे शिलाचं पालन करत नसेल जे दुराचार करत असेल मनुष्य असून मनुष्यासारखं वागत नसेल ज्याच्यामध्ये माणूस की नसेल अशाला आपण मूर्ख समजलं पाहिजे चोऱ्या करणारे हत्या करणारे वेबिचार करणारे कोटवणारे नशापता करणारे कारण यांच्या संगतीत राहिलं तर आपल्यालाही दुःख निर्माण होऊ शकतं आपण सुखी होऊ शकत नाही चोराच्या संगतीत राहिलं तर कधी ना कधी आपल्यालाही त्या चोरासारखं पनिशमेंट मिळू शकते ज्याला जावं लागू शकते म्हणून दुःख निर्माण होते हत्या करणाऱ्या सोबतही तसंच दारुडासोबतही आपण मैत्री केली तर त्याच्यासारखं आपल्याला दारूची सवय लागू शकते पुरुष मंडळींना म्हणून अशा मूर्खांची संगती भगवंतांनी टाळायची सांगितली तरच आपलं कल्याण होते मंगल होते दुसरं मंगल सांगितलं भगवंतांनी सेवना बघा की भगवंतांनी सांगितलं की जे ज्ञानी लोक आहे सद्गुणी लोक आहेत जे मनुष्य असून मनुष्यासारखे राहतात शिलात पालन करतात अशा सत्पुरुषांची संगती आपल्या आपल्यासाठी लाभदायक आहे मग आपण भिक्षु लोकांच्या संगतीत राहिलं पाहिजे संपर्कात राहिलं पाहिजे ज्ञानी लोकांच्या जे आपल्यापेक्षा वरिष्ठ असेल ज्ञानाने श्रेष्ठ असेल चांगले विचाराचे चा असेल मनुष्यसारखी वागणूक असेल शिलाचं पालन करत असेल अशाच्या संगतीत राहायचं आपलं कल्याण होते बघा आणि तिसरं मंगल सांगितलं पूजाच पूजनीय एकम मंगल उत्तम मंग कि तिसऱ्या मंगलात सांगतात की पूजनीय लोकांची पूजा करा की आपण कोणाची पूजा केली पाहिजे तर पूजनीय लोकांची मग पूजनीय लोक कोण आहे तर माता आपले, आपले, ला... जी। जी आपले माता पिता प्रथम आपण पूजनीय समजलं पाहिजे की ज्यांनी आपल्याला आई आपल्याला गर्भाशयामध्ये नऊ महिने ठेवते त्यानंतर आपल्याला जन्म देते त्यानंतर पिताही आपल्याला लालन पालन करतात लहानचं मोठं करतात म्हणजे समज येईपर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याला ते देत असतात म्हणून हे आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ पूजनीय असले पाहिजे आपले माता पिता त्यानंतर आणखी कोण पूजनीय आहे तर आपल्या समाजामधील ज्ञानी लोक असेल आपले नातेवाईकातील काका काकू वयस्करांची आजोबा त्यातल्या त्यात भिक्षू संघ आणि अशा पूजनीय लोकांची पूजा केल्याने भगवंत म्हणतात की आपल्याला चार गोष्टी प्राप्त होत असतात जसं भोजन समयी आपण भोजन दान देता भिक्षूंना तर चार गोष्टी आपल्यालाही प्राप्त होतात तसंच आपण जेव्हा पूजनीय लोकांचं अभिवादनशील अभिवादनशील लोकांचं आपण अभिवादन करतो तर आपल्याला चार गोष्टी प्राप्त होतात तर त्या चार गोष्टी कोणत्या आणि भगवंतांनी धम्मपदातले एकशे नऊ नंबरच्या गाथेत सांगितलं अभिवादनशील कधी जर पूजनी लोकांची आपण पूजा केली त्यांना मान सन्मान दिलं त्यांची सेवा केली तर पूजा करणे म्हणजे याचा अर्थ इथं असं अभिप्रत नाहीये की आपण अगरबत्ती लावणं त्यांना त्यांची ओवाळणी करणं आरती घेणं अशी पूजा नव्हे तर आपण आपल्या माता पिताची सेवा केली पाहिजे गुरुजनांची आपण सेवा केली पाहिजे जसं आपण आजही भिक्षू असले तर त्यांना मान सन्मान देतो त्यांची सेवा करतो तर त्यामुळे आपल्याला चार गोष्टी प्राप्त होतात आपलं आयुष्य वाढतं वर्ण सुधारतं म्हणजे सुंदर होत जातो सुख प्राप्त होते म्हणजे जे आपल्याला हवं ते बाबासाहेबही सांगतात बघा की कुशल कर्माची आवश्यकता या टॉपिकमध्ये की इप्सित म्हणजे आपल्याला जे हवं ते ही प्राप्त करता येते कुशल कर्माने म्हणून आपल्याला तिसरंही सुख प्राप्त होतं आणि चौथं बल प्राप्त होतं असं भगवंत आपल्याला एकशे नऊ जगात गातीत सांगतात की अभिवादनशील आई वन सुखम म्हणजे जे अभिवादनशील आहेत जे जे आपल्या आपण आपण ज्यांना अभिवादन करत असतो असे अभिवादनाचे लायक जे असतात त्यांना आपण अभिवादन केले आपल्याला या चार गोष्टी प्राप्त होतात म्हणून आपण बघतो की या भारत भारताच्या संस्कृतीमध्ये कुठल्या का कारणाने व्हायना आपण लहानपणापासून थोर मोठ्यांना आपण अभिवादन करतो आणि निश्चितच त्याच्यामुळेच आपल्याला या काही ज्या गोष्टी प्राप्त होतात त्या आपल्या कुशल कर्मामुळे आपल्याला सुख प्राप्त होतो भगवंत म्हणतात की कर्म सिद्धांतानुसार आपण जर चांगले कर्म केले तर आपल्याला सुख प्राप्त होते आणि वाईट कर्म केले तर दुःख प्राप्त होते असंच एक सव्वीस व मंगल आहे बघा अडतीस मंगल तर काही सांगणं शक्य नाही वेळाबाबी म्हणून तीन मंगल आपण बघितले आणि चौथं मंगल चौथं पती रूप देश वासूच म्हणजे योग्य ठिकाणी आपण चांगल्या ठिकाणी निवास केला पाहिजे जसं आता आपण चांगल्या कॉलनी मध्ये तुम्ही घर घेतलं असं चांगला लोकांचा संपर्क असेल चांगले लोक राहत असेल आजूबाजूला लोक असेल अशा आपण पतिरूप म्हणजे चांगल्या ठिकाणी आपण निवास केलं पाहिजे तेव्हा आपलं कल्याण होते मंगल होते असं भगवंतांनी चौथ्या मंगलात सांगितलं आणि शेवटचं सांगतो की स विश्व मंगल भगवंत म्हणतात श्रवणंग ए मंगल होत म्हणून काळानुसार आपण धम्माचं श्रवण तेव्हा आपल्या जीवनात आपलं कल्याण होत असते आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होत असते तसंच आपण काळानुसार आपल्या दुःख दूर केले पाहिजे एवढं के काया वाचा आणि मनाने नेहमी ने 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 सत्कर्म करायचे आहे तर आपण वर समय काही घेऊन जातो तर फक्त कर्म आणि पुण्य कर्म म्हणून आपण नेहमी कर्म केले पाहिजे पुण्याचा साठा केला पाहिजे जेणेकरून आपण सद्गती सुगतीला जाऊ एवढंच म्हणेल की काया वाचा आणि मनाने नेहमी चांगले कर्म केले पाहिजे चांगलं आचरण केलं पाहिजे धम्माचं पालन केलं पाहिजे बाबासाहेबांचे विचार आपण समजून घेतले पाहिजे बावीस प्रतिज्ञांचं पालन केलं पाहिजे एवढं बोलून आजची नाही तर थांबवतो म्हणा साधू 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 यानंतर बंतीजींना सर्वांप्रती विनंती करतो की बीजींनी आम्हाला दम्मदिसना देऊन

रात्रीबाईक उपास उपास या मंगल प्रदीने साहेबांनी आपल्या या घरामध्ये सुंदरसं बुद्धरूप आणलेलं आहे आणि या बुद्धरूपाचे रूपाचे बुद्धिस्थापना निमित्तानं पिक्कू संघाला सन्मानपूर्वक करून सुंदर अशा प्रकारे गेल्यानं पच्छा दान क्रम करून सुंदरचं पुण्यग्रमाण संपादित केले आहे उपासरूप आपण पाहता बुद्धरूपाची निर्मिती कधी झाली तर भगवंत जो पण ह्यात होते त्याच्यानंतर भगवंत जेव्हा महापरिनिर्माण झालं त्यानंतर पाचशे वर्षाच्या नंतर पहिली मूर्ती म्हणून बोलणे गेली तोपर्यंत कुठल्याही प्रकारची बुद्धी नव्हती होतेपर्यंत जे लोक पूजा करायचे बुधाच्या नंतर सुद्धा करायची गुरांची पूजा करायची त्यांच्या चैत्याची पूजा करायची त्यांच्या हस्त पूजा करायची आपण पाहतो मी पाठ असं गेलो तर गेले आहात तर तिथं मूळकुढ गोल गोल चैत्य स्तूप असते त्या स्तुत्वाची पूजा करतात करायचे कब आजून सुद्धा ते थेरवादी परंपरा आहे ते थेरवादी परंपरा ही मूर्ती पूजा वगैरे या गोष्टीला म्हणत फक्त पूजा ही मूर्ती पूजा आपण काय करतो तर त्यांच्या त्यांच्या मूर्तीला पूजा कोण काही आपण मेहनती लावले फुल लावले अगरबत्ती अगरबत्ती वाले का अगरबत्ती मेहनती लावले तर बुद्धपत्र होतात का बुद्ध बुद्धपत्र का जर आपण लावतो का मेहनती अगरबत्ती नाही मग काय करतो आपण काही जे गुण आहेत तिथे गुण आपण करतो आणि आपण बुद्धासमोर प्रार्थना घेत नाही की बुद्ध भगवा बुद्ध आम्हाला कुठून नवा आम्हाला घर द्या आम्हाला पैसा द्या आम्हाला किती ओळख द्या अशा प्रकारे त्याला मागत नाही प्रार्थना करत नाही आपण बुद्धाची तर बुद्धाची आपण काय करतो बुधची वंदना करतो प्रार्थनेमध्ये आणि वंदनामध्ये काय फरक असतो प्रार्थना हे मागण्यासाठी असते की भगवान देवा मला हे दे मला ते दे मला मला चांगलं काही पुढे कोंबडा बकरावा येईल है ना त्यासाठी ते प्रार्थना असते पण तू वंदना जी आहे ही वंदना त्यांच्या गुणांची वंदना असते आपण म्हणतो आपण नेहमी म्हणतो ती फिरतो भगवान राहुद्ध विचारण संपन्न सुगत लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्मसारथी श्रद्धा देव म्हणून स्थान बुद्ध भगवती हे काय हे बुद्धाचे गुण आहे कधी मग बुद्ध माहित म्हणून मात्र नाही तर ते बुद्धाचे गुण ते बुद्धाचे गुण आपण स्मरण करतो इथे पिरतो भगवा आला भगवंतर आपण भगवा भगवान म्हणतो भगवान म्हणजे काय तर ज्या मनुष्याने ज्या माणसाने आपल्या संपूर्ण तृष्णा भग म्हणजे वाद तृष्णा ज्या तृष्णा आहेत तीन पणे तृष्णा येतात काम तृष्णा तृष्णा आणि विभव तृष्णा ह्या ज्या तीन तृष्णा येतात ह्या तीनही तृष्णाचे की त्याला भगवान म्हणतात सगळ्या लोकांना भगवान म्हणता येत नाही आजकाल आपल्या लोकां लोकांमध्ये उपाय म्हणजे सुद्धा भगवान आहेत ते भगवान नाही भगवान दारो पिवाय ते भगवान नाही है ना भगवान जे काही लिला करतात ते सुद्धा भगवान नाही है, है ना काही लोक लिला करतात देवधर्मागवान दे जे आहेत ते लिला करतात काही काही हे करतात तर ते भगवान नाही ज्या माणसाने ज्या व्यक्तीने आपल्या संपूर्ण सुटणा रागाच्या लोभाच्या वाचण्याच्या तृष्ट परिपूर्ण म्हणतात की भगवान म्हणतात भगवा अरंग सुद्धा शब्द आहे अरंग म्हणजे काय अरहंग म्हणजे जो की अरंत झालेला आहे कुठं पुन्हा अनागामी अनंत ही चार चार ज्या पायऱ्या येतात आपल्या जमामध्ये ही सर्वोत्तम फळं येतात ही फळांपैकी अरंत प्रत्येकी तो परिपूर्ण दुःखांत झाला त्याची त्यामध्ये कुठल्या प्रकारच्या रागाच्या देशाच्या मोहाच्या कुठल्या प्रकारचे दुःख तर तो व्यक्ती अरंत होतो हरी म्हणजे हरिहंत म्हणजे त्याचा हरी म्हणजे शत्रू अन्न हंत म्हणजे नटक करणे हरिशत्रू कुठला आहे माणसं माणसं शत्रू नसतात तर आपला राग आपला शत्रू आहे शत्रू आहे म आपले शत्रू आहे आपले शत्रू आहे आणि हे स्वीकार आपल्याला परत परत देवाला घ्यावं लागतात आणि म्हणून उपासकानं भगवंताने हा जो आपला धर्म दिला आहे हा अनंताच्या मार्गावरती जाण्यासाठी अनंधाच्या मार्गावरती आपल्याला आक्रमण करण्यासाठी हा आणि आपल्या सर्वांची एकच आपला जो गोल आहे आपण सुद्धा आनंद पदाला फक्त हो अशा प्रकारची एक असा गोल असतो हेतू असतो निर्बानंद परमानंद सुखाय निर्वाण पद करण्यासाठी आपला देही आपला आपला जन्म लावला त्या देहात या शरीरात एकच उद्देश आहे की आपण निर्वाण फक्त करायचं परिपूर्ण सुख प्राप्त करायचं आहे आपल्याला वाटते सर्वांना प्राप्त सुख प्राप्त करायचं आहे का नाही सर्वांना वाटते म्हणतो तो मार्ग जो आहे निर्वाण पद फक्त करायचं आहे त्यासाठी आपला आचरणात आचरण त्याला खूप महत्वाचं आचरण केलं तर ते सुख लाभत असते आपला आणि उपाय करून आणखी एक मनुष्य जन्मामध्ये हे सुख लाभत असते इतर जे काही प्राणी येतं जगामध्ये असंख्य प्राणे येतात त्या सर्व प्राण्यांना हे फक्त होते का नाही आपल्याकडे पाहतो आपण की कुत्रा मांजरा गाय चळी मेंढी हे आपल्याकडे खूप प्राणी आहेत आपल्याला पाहतो आपण जगामध्ये असंख्यपणे येतात येतं दोन पायचे चार पायचे सहा पायचे संख्ये पायचे प्राणी जगामध्ये आहेत या लोकांमध्ये ही संधी नाही त्या लोकांना दान कर्मक येत नाही त्या लोकांना येत नाही त्या लोकांना दान करता येत नाही आणि म्हणून त्या लोकांना ही जिथे सुद्धा पुन्हा काम हा मी अनंतपद आहे की त्यांना मुक्त होऊ शकत नाही दुःख मुक्त होऊ शकत नाही फक्त जगामध्ये आहे की जो व्यक्ती जो प्राणे बुद्धिमान आहे माणसाला मन आहे भावना आहे त्या बावनच्या बरामध्ये या बावनच्या याच्यामध्ये आपण दुःखमुक्त होऊ शकतो आणि मन जर आपण उच्च उच्चे दिशेला आपण हे नेलं तर आपण दुःखमुक्त होणार आहे आपण सर्व उपासक आहोत बाबासाहेबांनी खूप मोठ्या प्रयत्नानं खूप मोठ्या कष्टाने हा दमा म्हणून दिला आणि सांगितलं की माणसाला मन हे खूप मोठं मन होते कारण आपण गुलाम होतो गुलाम का होतो कारण आपल्या गुलाम इच्छाच नव्हती किंवा मनामध्ये ते होतं आणि म्हणून भगवान मनाला हा मनाला दिलेला आहे म्हणून कान भगवान बुद्धांचे हे नऊ पूर्ण नियुक्त आहे दहा बल त्याच्यामध्ये आहे आणि भगवान बुद्धाने ज्या पारमिट आपण नेहमी बोलतो की पारमिट दान पार अशील अश्विल पार मिता नशिव दहा पार्ट परिपूर्णपणे दहा पार्ट पुणे दहा पार मिनिटात एक वेळेस नव्हे दोन वेळेस नव्हतं तीन वेळेस परिपूर्ण केल्या तीस युक्त झालेत आणि म्हणून ते भगवान बुद्ध बुद्ध झालेत उपास बुद्ध हा काही एखादा युक्ती नव्हता बुद्ध हे आपण जे आहेत हे बुद्ध हे बुद्ध चेहरा पाहतो हे मूर्ती जी पाहतो हे खरं काही हे बुद्ध नाहीत बुद्ध म्हणजे पदवी पाहतोय आपला मुलगा मुलगी शिकते बी ए झाला बी एस सी झाला एम एस सी झाला ग्रॅज्युएट झाला डॉक्टर झाला अशा प्रकारची पदवी आहे आणि ती सवर्ण सुद्धा फक्त होऊ शकते सवर्ण सुद्धा ती मिळू शकते परंतु केव्हा जेव्हा ह्या तीस पाच आपण परिपूर्ण करू ज्या व्यक्तीला ह्या तीस पाच पुन्हा बद्ध होऊ शकतो बुद्ध होण्याची परंपरा जी परिस्थिती आहे ती खूप लेंडी परिस्थिती आहे बुद्धाला किती वर्ष लागले बुद्धाला किती काळ लागला बुद्ध पत्र नसते

कल्प म्हणजे खूप असंख्य एक उदाहरणासाठी बुद्धांना सांगतात बुद्ध सांगतात की एक उदाहरण म्हणून सांग तुम्हाला एक किलोमीटर पर्यंत एक किलोमीटर लांब एक किलोमीटर रुंद आणि एक किलोमीटर खोल एवढा जो एवढा जर खड्डा केला आपण केला आणि त्या खड्ड्यामध्ये आपण राई जर टाकला आपण त्या खड्ड्यामध्ये ती राई जर आपण शंभर वर्षानंतर एक राई काढायची शंभर वर्षानंतर एक राई काढायची एक जी मोहरी आहे ती शंभर वर्षानंतर एकदा काढायची ते किती बोला एक किलोमीटर खड्ड्यामध्ये हा सांगत्या मोठा एक पूर्यंत ना तर परिपूर्ण दिवस काढू आपण तेवढं वर्ष म्हणजे एक करतो फक्त एक किलोमीटर एक किलोमीटर खड्ड्यामध्ये जेवढ्या असतील त्या शंभर वर्षानंतर एक एक राय काढायचे त्याला किती वर्ष परिपूर्ण होती किती होतील हजार नाही राखू हल्प होती मोठा करा हा तर त्याला फक्त एक म्हणतात त्यांना एक कल्प म्हणतात तर तुम्ही विचार करा एक लाख कल्प आणि चार कल्प एवढे कल्प भर बुद्धाने शंभर एक लाख कल्प चार आतंकी कल्प एवढा कल्पापर्यंत दिवस एवढा वर्ष बुद्धाने पालमित केला बुद्धाने चांगल्या प्रकारे जीवन जगलं तेव्हा कुठं ते तो बुद्धातून उपासकानो आपण त्या बुद्धाचे नाही आहोत आपण त्या बुद्धाचे उपासक आहोत आणि आपण त्या त्या बुद्धाचे मार्ग करण्याचा प्रयत्न करतो केव्हा कुठं त्यांना बुद्धाला आपल्याला किती वर्ष लागतील दुसऱ्या प्रणाला होऊ शकत नाही दुसऱ्या प्रणाली होऊ शकत नाही तो माणसांच होतंय आणि म्हणून उपासनो त्या बुद्धाची अनुयायी आपण आहोत बुद्धाचे भावाचे सुद्धा गुरु गुरु सुद्धा शिष्य होते अशा शिष्य बुद्धाच्या अनुयायी आपण आहोत उपासनो बुद्धत्व किंवा बुद्ध म्हणून खूप म्हणणं खूप सोपाना खूप अवघड आहे पण तू नाही होऊ शकत नाही प्रयत्न केला होऊ शकते प्रयत्न करत चला तरी अशा या बुद्धाची तुम्ही मूर्ती आणली आहे बुद्धात रूप आणलं आहे त्या बुद्धाला फक्त पूजा म्हणून पूजन करू नका तर त्यांचे गुण आत्मसात प्रयत्न करत जे गुण आहेत की चांगल्या प्रकारचे गुण त्याचे महापौर्ण गुण आहेत आहे ना अशा गुणांना तुम्ही स्मरण करत जा निश्चितच आपल्यामध्ये सुद्धा मनुष्य जन्म जो आहे खूप पुण्यमय जीवन आहे पुण्यमय आपला लाभ आहे खूप मोठं दुर्मिळ जीवन आहे हे जन्म मध्ये येऊन आपण धर्माचा कर्म करतो आहोत पुण्य कर्म करत आहोत तर या सर्व पुण्याचे पदार्पण तुम्हाला सर्वांना सुख लाभावं शक्ती लाभावी आणि या बुद्धाचे अनुयायी असल्यानंतर आपण सर्वांनी त्या बुद्धाचे गुण आपण करत चला आपल्या हातून कुठल्याही प्रकारे अदनता कुठल्याही प्रकारचं त्यांची अवर्ना होईल त्यांचा अप्पा वत्र करू नका किंवा कुठल्याही कृत्य केली होती की, की उपास लोकांनी हा धर्म वाटवला आता तुम्ही तुम्हाला तुमचं वतन असं असू नाही की तुम्ही ह्या धर्म वाटवला हा बुद्धाचा धर्म हा शुद्ध धर्म हा शक्य शक्य लोकांचा धर्म

反正就是。 नमो बुद्धाय जय भीम